हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे ओल्या बोंबलाचं कालवण. तर त्यासाठी घेतलं आहे हे मी ओले बोंबील घेतलेले आहेत, त्याचबरोबर तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लोअर, बाकी सर्व मसाले घेतले आहेत, लाल तिखट, हल्दी आणि मीठ, गरम मसाला. गरम मसाला दोन प्रकारचा आहे आणि त्याचबरोबर कोकमाची फोड घेतलेली आहेत. वाटणासाठी घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं आणि कोथिंबीर. तर हे सर्व पहिलं मी भाजून घेतलेलं आहे. आता त्याला वाटून घ्यायचं आहे. त्याला मी वाटून घेते. वाटून घेतल्यानंतर बोंबील आहेत ना, त्याला लाल तिखट, हल्दी, मीठ आणि तांदळाचं पीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून त्याला मिक्स करून थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर, तर ह्याला मी आता फ्राय करायला घेते. त्यामध्ये तांदळाचं पीठ घालते, हे कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याच्या दाण्याचं पीठ. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर छानपैकी मच्छी अशी कडक कडक बनते, कुरकुरीत. तर मिक्स करून घ्यायचं याला. त्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट, हल्दी, गरम मसाला हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालते थोडासा मी कोकमाचा रस घालते. अगर तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबाचा रस घालू शकता. मी कोकमाचा रस घालणार आहे. तर याला मच्छीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व असं मी लावून घेतलंय. आता याला फ्राय करून घ्यायचं. इथे कढाई ठेवलेली आहे, कढाईमध्ये तेल सुद्धा घातलेलं आहे. आता मी बोंबील ह्यामध्ये फ्राय करायला घेते. आता कढाईमध्ये एवढे मी तीन चार टाकून असे फ्राय करून घेते. जास्त टाकायचे नाही तर ते कुस्करून जाईल, म्हणून तीन चार टाकून त्याला फ्राय करून घेते. तर हे सर्व बोंबील मी फ्राय करून घेते. तर हे असे फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे शेवटचे राहिलेले आहेत ते आता काढून घेते. एकदम मस्त कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. जेव्हा रस्सा झाल्यानंतर याला नंतर वरून घालायचे, अगोदर रस्स्यामध्ये घालायचे नाही, नंतर कुस्करून जातील. तेलामध्येच तेल घालते. आता हे वाटण सुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये लाल तिखट घालते, त्यानंतर हल्दी, बाकी सर्व मसाले आणि मीठ सर्व घालायचं. आता यामध्ये मी वाटलेलं वाटण घालते.
आता हे तेलामध्ये वाटण शिजवून घेते, झाकण मारून घेते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटांनी भेटते तुम्हाला. आता झाकण काढून बघूया. वाटण छानपैकी शिजलेलं आहे, कलर सुद्धा छान आलेला आहे. असंच बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी वाटणाच्या भांड्यामध्ये पाणी घालून तो पाणी यामध्ये घालते. आता यामध्ये मी गरम पाणी घालून त्याचा थोडा रस्सा वाढून घेतलाय. आता याला उकड यासाठी ठेवायचे, झाकण लावून घेते. पाच दहा मिनिटं उकड येऊन द्या ठेवायचे. आता बघूया, तर कालवणाला छानपैकी उकड आलेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालते. छानपैकी उकड आलेली आहे रस्स्याला. तर असे पद्धतीने बनवून घ्यायचंय बोंबलाचं कालवण. आता रस्स्याला छानपैकी उकड आलेली आहे. आता मी हे बोंबील घालते. बोंबील पण छानपैकी फ्राय झालेले आहेत, एकदम कडक कुरकुरीत. तसं छानपैकी झालेले आहे कालवण. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली बोंबलाच्या कालवणाची, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आता तुम्हाला हे मी नंतर काढून दाखवते.
तो आवाज द्याल त्यामध्ये. हे बघा टेस्ट. मी सकाळी लेट उठलो, मी उठलो अकरा वाजता. साडे दहा पाव साडे दहा वाजता.
असं बनलं आहे ओल्या बोंबलाचं झणझणीत कालवण. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशा बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ओल्या बोंबलाच्या कालवणाची, तर ती लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.